नष्ट केला आणि देवाला सुद्धा लाल माती लागला केल्या रक्ताच पाणी केलं म्हणून असा पिलवान घरात तयार झाला मंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी दाखविना कधी कुणा बोळ्यात पाणी जिजू जिजू संसाराचा गाडा हातला वटा मंदी हसू जरी ऐक त्याची उंगाया बापरा हुम गाया आणि असा बापांनी संघर्ष केला हमाली केली अन्न पोरगा घरात असा तयार झाला बघायला सगळ्यांना प्रवास ऐकायला सोपाय पण ज्याने दहा दहा वीस वीस वर्ष कष्ट केला वीस वर्ष कष्ट करताना तो अनुभव कसा असेल आणि त्याच्यानंतर दहा वेळेस वर्षाचा कालावधी उलटून गेला आणि त्याच्या नंतर या महाराष्ट्राचे कुस्ती क्षेत्र या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राचा क्या भारतामध्ये कोणी नाव केलं तर हरेचंद्र बिराज मामा एकोणीसशे सत्तर एकोणीसशे बहात्तर एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर चा कालखंड आहे आणि तिथून बघा सत्तर पासून कालखंड घ्यावा दोन हजार चोवीस पर्यंत बघा दोन हजार पंचवीस पर्यंत बघा किती वर्ष उलटून गेलो असा पैलवान भारताला बघायला मिळाला असा चार... <पग़ाँ> सिकंदर शेख पैलवान आणि संपलेल्या कुस्तीमध्ये या भारताचा लाडका पैलवान सिकंदर शेख